भिकमचंद जैन नगरचा 12 मीटरचा रस्ता झाले.
रखडलेल्या रस्त्याचे काम
झालेच पाहिजे.
रस्त्याचे काम रस्त्याचे काम रस्त्याचे काम
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. महादेव मंदिराजवळील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे. भिकमचंद जैन नगर मधील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे. भिकमचंद जैन नगर मधील 12
रस्त्याचं काम न करणाऱ्यांचा धिक्कार असो. जैन नगर मधील रखडलेल्या रस्त्याचे काम नगर मधील रस्त्याचे काम रस्त्याचे काम रस्त्याचे काम
महादेव मंदिराजवळील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे. भिकमचंद जैन नगर मधील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे.
रस्त्याचे काम नगरमधील रस्त्याचे काम रस्त्याचे काम रस्त्याचे काम
महादेव मंदिराजवळील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे. भिकमचंद जैन नगर मधील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे. भिकमचंद जैन नगर मधील 12 मीटरचा रस्ता झालाच पाहिजे.
रस्त्याचं काम न करणाऱ्यांचा धिक्कार असो.
भिकमचंद जैन नगरमधून आम्ही या ठिकाणी सर्व नागरिक जमलेलो आहोत आणि 1992 सालापासून आमच्या भिकमचंद जैन नगरमध्ये एकदाही रस्ता डांबरीकरणही झालेला नाही आणि कॉन्क्रिटीकरण सुद्धा झालेलं नाही. तर या रस्त्यावरती SMIT college आहे. SMIT कॉलेजचा जो मेन रोड आहे तो मेन रोड बंद झाला तर आमची संपूर्ण वाहतूक आमच्या रस्त्याने वाहतूक सुरू होते. आणि 1992 पासून या रस्त्याच्या कामासाठी आम्ही अनेक वेळा आपले माजी नगरसेवक, माजी आयुक्त आणि आमदार साहेब यांच्या वेळोवेळी भेटी घेतल्यावर सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारच्या आमच्या रस्त्याचं काम झालं नाही. सदरचा रस्ता 12 मीटरचा असल्यामुळे आम्हाला फक्त आश्वासन देण्यात येतं की या ठिकाणचा रस्ता तुमचा 25 कोटीत करू, 50 कोटीत करू, 100 कोटीत करू. आणि त्यामुळे आमच्या रस्त्यावर लोक आजूबाजूच्या परिसरातले महादेव मंदिराचं परिसर, महादेव मंदिर असल्यामुळे, महादेव मंदिर, दत्त मंदिर हे सर्व मंदिर असल्यामुळे परिसरातील सर्व लोक, म्हातारी माणसं, वयस्कर माणसं त्या रस्त्याने जातात. पावसाळ्यामध्ये त्याची अनेकदा गाडीवरून लोक खड्ड्यांमुळे घसरतात आणि वयस्कर लोकांच्या कमरेला दुखापती होतात, वाहनांना वाहन चालवणाऱ्यांना कमरेचे आजार लागतात आणि मणक्याचे आजार लागतात. त्यामुळे हा रस्ता होण्यासाठी आम्ही वेळोवेळी भेटी देऊन सुद्धा आम्हाला फक्त आश्वासनं मिळाले आतापर्यंत. तरी आमची आयुक्त साहेबांना विनंती आहे की आता यावेळेस आमच्या रस्त्याचं काम झालंच पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे आता आम्ही तो अन्याय सहन करणार नाही. तर भविष्यात आम्ही आत्तापर्यंत या रस्त्यावर रहिवासी 35-40 वर्षापासून आहोत आणि नगरपालिकेचे आणि जुन्या महानगरपालिकेचे आणि आत्ताच्या महानगरपालिकेचे जे नियम आहे ते सर्व नियम आम्ही व्यवस्थितपणे अंमलबजावणी करत आहोत. म्हणजेच वृक्ष कर, घरपट्टी कर, दिवाबत्ती कर हे सर्व प्रकारचे महानगरपालिकेने लावलेले कर आम्ही नियमितपणे भरतो आहे. पण तरीसुद्धा नियमितपणे भरत असल्यावर सुद्धा महानगरपालिकेमार्फत आम्हाला आमच्या या सुविधा कर भरल्यावर सुद्धा सुविधा उपलब्ध होत नाही, तर ते आम्हाला सुविधा महाशय आयुक्त साहेबांनी करून द्याव्या आणि आमच्या रस्त्याचं काम त्वरित करावं असं मी आमच्या या भिकमचंद नगरमधील सर्व रहिवाशांमार्फत मी कैलास तायडे या रहिवासी असून मी सुद्धा या सर्वांमार्फत अशी विनंती करतो की आमच्या रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
वेंडीकर, भिकमचंद जैन नगरमधली रहिवासी आहे. गेले 30-35 वर्षापासून भिकमचंद जैन नगरमधले जे रहिवासी आहे यांना हा रस्त्याचा अत्यंत गंभीर प्रश्न चालू आहे. आज 30 ते 35 वर्षामध्ये एकदाही या रस्त्याचं साधं डांबरीकरणसुद्धा झालेलं नाही आहे आणि आम्ही सगळे रहिवासी एकदम शांतपणे निवेदन घेऊन प्रत्येक वेळेला महानगरपालिकाकडे येत असतो, त्यांना शांतपणे निवेदन करत असतो, पण आम्हाला फक्त आश्वासन दिले जातात. आजपर्यंत कुठल्याही प्रकारे आमच्या रस्त्याचं डांबरीकरण म्हणा किंवा काँक्रीटीकरण करणं झालेलं नाही आहे. आत्ता माझ्या आधी ज्यांनी सांगितलं त्याप्रमाणे इथे महादेवाचं खूप जुनं मंदिर आहे, त्यामुळे मंदिरासाठी अनेक लोक परिसरातल्या आजूबाजूचे जवळजवळ 10 ते 12 कॉलन्या या मुख्य रस्त्याला जोडून आहेत, तिथले लोक रहिवासी मंदिरात येत असतात. परंतु रस्त्याची दुर्दशा इतकी वाईट असल्यामुळे वयस्कर लोक पडतात, मुलं खेळू शकत नाही, चालण्याची सुद्धा, गाडी चालवणं तर फार दूरची गोष्ट आहे, साधं पायी चालणंसुद्धा इथे दुरापस्त झालेलं आहे. त्यामुळे आम्ही शांततेत निवेदन केले गेले आहे आणि वेळोवेळी पाठपुरावा करूनही आमच्या हाती काहीही लागलेलं नाही आहे. आज तागायत आम्हाला कधीही रस्त्याचं काम करून मिळालेलं नाही आहे. तेव्हा आमची कळकळीची विनंती आहे की आज तरी माननीय आयुक्तांनी आमचं म्हणणं जे आहे ते शांतपणे ऐकून घेऊन आमचं जे निवेदन आहे ते त्यांनी स्वीकारावं आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम एक 8-10 दिवसात तरी चालू करावं अशी आमची अपेक्षा आहे.